हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
विधानसभेच्या वतीने हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पासष्टाव्या वाढदिवसानिमित्त अंधेरी पश्चिम विधानसभेच्या वतीने साती शाखेमध्ये महिलांसाठी खास आरोग्य शिबिर हे आयोजित केलेले आहे. या संपूर्ण आयोजन जे आहे अंधेरी पश्चिम विधानसभा व प्रियदर्शनी फाउंडेशन डॉक्टर उज्जय जाधव यांच्या स संगनमताने हा कार्यक्रम आखलेला आहे. आणि साती शाखामध्ये आज सव्वीस तारखेला सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत हे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला महिलांची उपस्थिती फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या आरोग्य शिबिरामध्ये खास करून आम्ही सर्व महिलांचं डोळे तपासणी फ्रीमध्ये करतोय, त्यांना चष्मे फ्रीमध्ये वाटप करतोय आणि ज्यांना कॅटरेक्टचे ऑपरेशन आहे हे देखील आम्ही विनामूल्य त्यांना करून देणार आहोत. अशा प्रकारे सगळ्या ज्या तपासण्या आहेत त्याच्यामध्ये जे जे त्यांना आरोग्याशी निगडीत जे सर्जरी असतील हे देखील आम्ही विनामूल्य करून देणार आहोत.
पण किती महिलांची तपासणी केली जाणार आहे, काय टार्गेट आहे?
साधारण यामध्ये चारशे ते पाचशे महिलांची तपासणी होणार आहे. असं सात शाखेमध्ये हा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे आज या ठिकाणी पाच हजारच्या संख्येने आपण या ठिकाणी हा कार्यक्रम घेणार आहोत. दरवर्षी उद्धव साहेबांच्या वाढदिवसाला आरोग्य शिबिर असतात. आम्ही वह्या वाटप देखील करणार आहोत. प्रत्येक शाखेमध्ये प्रत्येक शाखेमध्ये किमान दोन हजार वह्या वाटप होणार आहे. त्याचप्रमाणे उद्धव साहेबांच्या वाढदिवसाला दरवर्षी आम्ही विधानसभेमध्ये एक हजार सोनचाफा झाडांचं वृक्षारोपण हे देखील आम्ही सुरू केलेलं आहे. प्रत्येक सोसायटीमध्ये एक सोनचाफा झाड आम्ही या विधानसभेमध्ये लावणार आहोत.
आज माननीय शिवसेना प्रमुख श्री उद्धव बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा शिबिर घेतलेला आहे. या शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे आपण साती शाखेमध्ये एकत्रच एकाच वेळेला ह्या कॅम्प ठेवलेला आहे आणि फक्त महिलांसाठी ठेवलेला आहे. तर या कॅम्पमध्ये आपण महिलांची सर्वसाधारण तपासणी, त्याच्यामध्ये त्यांची height, weight, blood pressure, blood sugar, haemoglobin तपासणी, तसंच त्यांचं जनरल मेडिकल एक्झामिनेशन, डोळ्यांची तपासणी आणि चष्मे वाटप असा हा शिबिर ठेवलेला आहे.
ठीक आहे.
माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा उद्या वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने इथले शाखा विभाग संघट विभाग प्रमुख आहेत आपले अनिल परब साहेब, त्यानंतर संजय कदमजी साहेब यांनी सातही शाखांमध्ये आज आरोग्य शिबिर महिलांसाठी ठेवलं आहे. तिथे मोफत डोळ्यांची पण तपासणी होऊन त्यांना चष्मे पण फ्रीमध्ये दिले जातात. कोणाचं ऑपरेशन करायचं असेल तर तेही फ्रीमध्ये केलं जाणार. त्या अनुषंगाने अजून कोणताही आजार आढळल्यास त्यांचं पण मोफत फ्रीमध्ये आम्ही त्यांचं हे करणार आहे. आणि आज चांगल्या संख्येने महिलांनी इथे याचा लाभ घेतलेला आहे. आज आम्ही ही पाचवी शाखामध्ये इथे आलो आहे. पाचव्या शाखेमध्ये प्रत्येक शाखेमध्ये बघितलं तर आत्ताच जवळजवळ तीनशेच्या महिला येऊन ओलांडून हे पार पार केलेलं आहे. आणि मला वाटतं की पाचशेचा आम्ही टार्गेट पकडलं होतं एका शाखेमध्ये, पण बहुतेक मला वाटतं हजारो महिला इथे त्याचा लाभ घेणार आहेत. आणि आमच्या उद्धव साहेबांना उद्यासाठी आशीर्वाद सगळ्यांकडून मिळणार आहेत. संजय मानाजी कदम हे खरोखरच यांनी एक अत्यंत उत्कृष्ट आणि चांगली ही कामगिरी केलेली आहे. त्यांच्यासोबत वीणा टॉक ह्या आहेत विभा विधानसभा प्रमुख म्हणून, आणि खरोखर चांगला अतिशय चांगला प्रोग्राम केला आहे. उज्जैन डॉक्टर साहेब आहेत ते आमच्या बरोबर आहेत. त्यांनी अगदी व्यवस्थित स्टॉप सगळीकडे म्हणजे हे केलेलं आहे, कुठेही कमतरता भासली नाही आहे आणि व्यवस्थित शिबिर सगळीकडे चालू आहे.
ठीक ठीक.